नमस्कार सर्वांना, माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. स्वयंपाक करून झाल्यानंतर किचनवर खूप घाण झाली होती, किचन वट्ट्यावर, त्यामुळे अगोदर भांडे घासून घेतले आणि नंतर मग किचन वाटा स्वच्छ करायला घेतला. सगळीकडे डाग पडलेले होते, त्यामुळे स्वच्छ पाणी टाकून काय केलं, सुरुवातीला किचन घासून घेतलं व्यवस्थित आणि नंतर पाणी टाकून ते धुवून घेतलं. कारण की काय होतं की आपण स्वयंपाक करत असताना कुठेतरी तेलाचे डाग पडलेले असतात किंवा भाजीचे डाग पडलेले असतात. त्यानंतर ते जर नाही व्यवस्थित पाण्याने स्वच्छ करून घेतलं तर मग काय होतात तर माशा वगैरे तिथं त्या ठिकाणी येऊन बसतात आणि ते काही आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही. म्हणून मी सुरुवातीला काय करते, मी दररोजही काय करते तर स्वयंपाक झाल्यानंतर याच पद्धतीने दररोज किचन वाटा काय करते, स्वच्छ करून घेते. कसं होतं, संध्याकाळच्या वेळेला तितकासं काही घाण होत नाही किंवा तेवढा जास्त स्वयंपाक नसतो रात्रीच्या वेळेला, त्यामुळे रात्रीला फक्त पुसून घेतलं तरी चालतं असं. परंतु सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर किचन वट्टा मी तरी दररोज स्वच्छ करून घेते. तुम्ही कसा स्वच्छ करतात कमेंटमध्ये सांगा. आपण जितकं व्यवस्थित स्वच्छ करू तेवढंच आपल्या कसं आहे तर आरोग्यासाठी चांगलं आहे. नंतर मग रात्रीचे जे काही भांडे होते ट्रॉलीमध्ये घासून ठेवलेले ते काय केले मग मी पटपट पटपट सगळे ट्रॉलीमध्ये ठेवून दिले, जेणेकरून जे भांडे घासलेले आहेत ना ते ठेवण्यासाठी जागा होईल. आणि हे अशा पद्धतीच्या ट्रॉल्या आहेत आमच्याकडे, म्हणजे चमचे एका ठिकाणी ठेवते मी दररोजचं, जे काही भाजी घेण्यासाठी मोठे चमचे आहेत ते हे का या ठिकाणी मी मोठे भांडे ठेवते, जसं की पातेलं वगैरे असेल, मोठे टोपले असतील किंवा जे काही मोठं साहित्य आहे भांड्यातलं ते ठेवते. आणि या ठिकाणी प्लेटा असतात, जेणेकरून आपल्याला स्वयंपाक करताना जिथल्या तिथं लगेच आपल्याला हे भांडे घेता येतात. आणि आपल्या आपल्या पद्धतीने आपण मांडणी केली भांड्यांची तर स्वयंपाक करतानाही आपल्याला सोपं जातं. भांडे घासून ठेवलेच होते, नंतर मग स्वच्छ करून घेतले, पाण्याने धुवून घेतले, जेणेकरून एक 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 काम आपलं काय होतं, हलकं होतं. आणखीन बरेच कामं पडलेले होते, फरशा पुसायच्या होत्या, कपडे धुवायचे होते, पण म्हटलं अगोदर आपण सगळं पूर्ण किचन स्वच्छ करूया आणि नंतर मग दुसऱ्या कामाला सुरुवात करूयात. तर आता भांडे माझे झालेच होते घासून, सगळं स्वच्छ करून झालं होतं. मग पूर्णपणे कपड्यांनी एकदा पुसून घेतलं, जेणेकरून पाण्याचे डाग काय होतात तर तसेच राहतात नंतर किचन वट्ट्यावर, आणि ते किचन वट्टांना स्वच्छ केल्यासारखं वाटतच नाही मला तर. म्हणून मी नंतर मग एका कपड्याने काय करत असते, पूर्ण पाणी एकदा स्वच्छ करून घेते. बघा किचन वट्टा कसा चमकतोय.
ज्यावेळेस एकदा हा किचन ओटा पूर्ण स्वच्छ करून झाला ना की फार छान वाटतं, स्वच्छ स्वच्छ दिसतं सगळीकडे, माशाही घोंगत नाहीत. छान कोरड्या कपड्याने एकदा पुसून घेतला किचन ओटा. आमचा किचन ओटा फारच मोठा आहे, त्यामुळे जरा थोडासा वेळ लागतो स्वच्छ करायला, पण काही हरकत नाही. हा बघा, माझा पूर्ण किचन ओटा स्वच्छ करून झालेला आहे आणि तो खूप छान आणि स्वच्छ दिसत आहे. असेच माझे डेली व्लॉग पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.